सामाजिक सुधारणेचे कृतिशील पुरस्कर्ते, प्रतिगामी विचार झुगारत समता आणि बंधुतेच्या मूल्यांसाठी आयुष्य वेचणारे, परिवर्तनवादी विचारांचं तेजस्वी प्रेरणास्थान, जनमानसात सामाजिक न्यायाचा विचार रुजवत वंचित शोषित घटकांना न्याय व सन्मान मिळवून देणारे, लोककल्याणकारी व सुधारणावादी राज्यकर्ते राजर्षी श्री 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 छत्रपती शाहू महाराज. शाहू महाराजांनी शिक्षण, कला, क्रीडा, साहित्य, शेती, सिंचन प्रत्येक क्षेत्राला त्यांनी समतेची आणि प्रगतीची नवी दिशा दिली. त्यांच्याच विचारांच्या अधिष्ठानावर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष प्रत्येक क्षेत्रात सामाजिक न्याय आणि सर्वसमावेशक विकासाची भूमिका बजावत आहे.
राजर्षी शाहू महाराजांचं नाव घेतलं नाही, त्यांच्या विचारांची आठवण झाली नाही, असा एकही दिवस गेला नाही.
प्रजाहितदक्ष लोकराजा राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांना जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन आणि मानाचा मुजरा.